नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला लहान मुलांना आवडतील असे chapatinoodles कसे बनवायचे ते दाखवणार आहे.
न्यूडल्ससाठी आपल्याला भाज्या लागणार आहेत कोबी, गाजर, सिमला आणि उभं कापून घ्यायचं आहे. सिमला मी फक्त अर्धी घेतली आहे. आणि चपाती घ्यायची आहे रोल करून अशी दोन छोट्या साईजच्या चपात्या घेतल्यात मी. आणि ह्या पण अशा पातळ कापून घ्यायच्यात, जास्त जाड नको, एकदम असं पातळ कापून घ्यायचं जसे न्यूडल्स असतात त्या पद्धतीने. हे बघा, असे असे लांबडे लांबडे तयार होतात न्यूडल्ससारखं. हे बघा, दोन्ही चपात्या मी कापून घेतल्यात. इथे मी तेल थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचे आहे कोबी, गाजर, सिमला आणि 1-2 मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे, जास्त परतायचं नाही आहे, थोडंसं कच्चंच राहिलं पाहिजेत भाज्या. लहान मुलं जर भाज्या खात नसतील ना तर अशा पद्धतीने जर chapatinoodles बनवून दिलत ना तर आवडीने खातात. आणि इथे टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि परत परतून घ्यायचं आहे. 1 चमचा घेतला आहे शेजवान सॉस, 1 मोठा चमचा टॅमॅटो केचप, आपल्या आवडीनुसार टाका सॉस, केचप, थोडंसं चटपटीत बनलं पाहिजे. आणि चिली सॉस घेतला आहे 1 चमचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अर्धा चमचा फक्त सोया सॉस टाकायचा आहे, सोया सॉस जास्त टाकायचा नाही आहे. आणि चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चाट मसाला एक पाव चमचा, मग एकदम चटपटीत बनेल, टेस्ट येईल एकदम. आणि ह्या चपात्या आपण ज्या कापून घेतल्या त्या ह्याच्यात टाकून घ्यायच्यात आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. जास्त पण परतायचं नाही, नाहीतर चपाती कडक होईल. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेलचं बटन दाबा. आणि हा chapatinoodles आहे ना, नक्की बनवून बघा, लहान मुलांना खूप आवडतील, खायला एकदम टेस्टी लागतात. हे बघा, पाहू शकता किती सुटसुटीत झालं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.